हे बघा किती छान याला कलर आलेला आहे, गोल्डन बिस्किटासारखा कलर मस्त आणि अगदी कुरकुरीत अशी ही मठरी झालेली आहे. कशी बनवायची ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर यासाठी मी इथे घेतलेली आहे मेथीची भाजी, फ्रेश मेथीची भाजी घेतली, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासोबतच जिरं, ओवा आणि धने घेतले. सुरुवातीला धने, जिरे आणि ओवा आपल्याला याला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे, फक्त गरम करायचं आहे, ते आपल्याला भाजायचं नाही. काही सेकंदासाठी फक्त गरम करून घेऊन त्याची अशी जाडसर पूड बनवून घ्यायची आहे आपल्याला. थोडं भाजून घेतल्यामुळे जिरं, ओवा आणि धन्याची छान टेस्ट येते मठरीमध्ये आणि खमंगसुद्धा लागतं. त्याच पॅनमध्ये मेथीची भाजी घालून घेतली, तिला थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तिच्यामधलं जे काही मॉइश्चर असेल ते कमी होऊन जाईल. असं एखादं मिनिटभर आपल्याला ही मेथीची भाजी परतून घ्यायची आहे आणि पूर्णपणे ती थंड करून घ्यायची आपल्याला. मेथीची भाजी थंड होते तोवर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतला. त्याच्यामध्ये आपल्याला तीळ, चिमूटभर हळद, धने पावडर, जिरे पावडर आणि लाल तिखट घालून घ्यायचं. आणि जे धने जिरे ओवा याची पावडर होती ती सुद्धा याच्यामध्ये घालायची. चवीनुसार मीठ घालून याच्यावरती 2 चमचे तूप घालून घ्यायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूप हे गरम करायचं नाही, तसंच घालायचं आहे, त्यामुळे छान खुसखुशीतपणा या मठरीला येतो. अगदी टेस्टी कुरकुरीत अशी ही मठरी तयार होते. आता याला छान मिक्स करून घेते मी. पूर्ण पिठाला तूप हे मस्त चोळून घ्यायचं. खूप जास्त पण तूप वापरायचं नाही, नाहीतर मठरी ही तेलकट होते. असं सगळीकडे मी तूप याला चोळून घेतलं. आता याच्यामध्ये मेथीची भाजी घालून घ्यायची, तीसुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायची. सगळ्या भाजीला हे पीठ लागलं पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घेऊन थोडं थोडं पाणी करून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा.
अशा पद्धतीनं हा याचा घट्टसर गोळा मी मळून घेतला. आता याला थोडं तेल लावून 10 मिनिटांसाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे जो रवा असतो तो छान फुलतो आणि मठरी ही खुसखुशीत बनते. 10 मिनिटानंतर याला परत थोडंसं मी मळून घेते. आता याचा एक मोठा चपातीला आपण जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेऊन याची मोठी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. पातळसर लाटायचं, एकदम जास्त जाड नाही ठेवायचं, असं पातळ लाटून घ्यायची मोठी चपाती. आणि याला हव्या त्या आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे. मी याला डायमंड शेपमध्ये कापून घेते. लेयर्सवाली पण आपण याची मठरी बनवू शकतो, पण आपण साधी सिंपल आणि वेळ वाचवणारी मठरी तयार करतोय. असे डायमंड शेप याचे मी बनवून घेतले. आता याला काट्या चमच्यानी होल पाडून घ्यायचे, म्हणजे मठरी फुलणार नाही. असं सगळीकडे करून घ्यायचं आणि याला तळून घ्यायचं आहे. तर तेल इथे मी गरम करायला ठेवलं. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे गरम करायचं आहे आणि मध्यमच गरम पाहिजे, खूप जास्त कडकडीत गरम नको तेल. असा एखादा पिठाचा गोळा टाकायचा, तो हळूहळू वरती येईल असं हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मठरी सोडून घेऊन लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायची आहे. मध्ये मध्ये याला फिरवत राहायचं, म्हणजे सगळीकडून मठरी छान फ्राय होईल. छान गोल्डन रंग येईपर्यंत याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा मस्त कलर याचा चेंज झाला, अगदी बिस्किटासारखा गोल्डन रंग याला आलेला आहे. आपली मठरी तयार झाली. याला आता आपण काढून घेऊ. अशाच प्रकारे बाकीचे मठरीसुद्धा तळून घ्यायच्या. खमंग खुसखुशीत अशी ही फ्रेश मेथीची मठरी तयार झालेली आहे. आता याला एक ट्विस्ट द्यायचा. ह्याच्यामध्ये वरून घालायचा आहे चाट मसाला आणि थोडीशी जिरे पावडर, म्हणजे मुलं पण आवडीने खातील. चव खूप छान येते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा.
पूर्णपणे थंड झाल्यावर मठरी हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. अगदी महिनाभर ही मठरी टिकते. चहाबरोबर एन्जॉय करा किंवा प्रवासात सुद्धा तुम्ही ही मठरी नेऊ शकता. म्हणजे ऐन वेळेला छोट्या भुकेसाठी खूप उपयुक्त अशी ही पौष्टिक मेथीची मठरी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.